जीवित शरद शतम सरपंच ग्रामपंचायत मांद्रे अध्यक्ष सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ मांद्रे श्री प्रशांत बाळा नाईक यांना वाढदिवसाच्या हार्दिक सर्व पंचायत सदस्य व कर्मचारी वर्ग ग्रामपंचायत मांद्रे अभिमानाची गोष्ट असावरूक सारखी संस्था आणि मांद्र्याच्या सुरवात जाता आणि जयते कॉलेजींचा एक साथ असा विद्याप्रतिनिधी स्कुलां आसात आणि हे उपक्रम जे किती वर्षांनी पळतात फाटल्या त्यांच्यांनी दहा वर्षाच्या कालावधीत जवळ जवळ तीस हजार झाडं लाव म्हणजे हांगा वॉटर कन्जर्वेशन परत दुसरे वॉटर रिचर्जेबल तर अशा खुपशो गोष्टी त्यांच्यांनी हे प्रत्येक ऑल ओवर इन गोवा त्यांच्यानी राबवलेल्या आहात आणि खरोखरच ते कौतुक आहात कारण ते ह्या गावात आमच्या मांद्रे त्यांना सुरुवात सुरवात हे आमचे भुरगे जो तालुक्याचा प्रेझिडंट जो असा म्हणजे सेक्रेटरी सुदार गोवेकर यांच्यानी खरंच म्हटल्या दिसा हा गेल् स्पेशल ते सांग ब्रेचेसांगून सो हे सगळे पोवून महाय दिसत एक की सरपंच ह्या न्यान किया त्यां मदत करची मी सो हांव स्पेशल आयज आयच्या या माझ्या त्या हांव स्वतः एक सरपंच ह्या न्यान हा त्यांच्याकडनं घे एक आमच्या ओके मागता हे अशी एक संस्था प्रत्येक गावांनी आसची कारण आज तुम्हाला सगळ्यांना खबर असा हंड्रेड पर्सेंट उदक पाऊस पडत सो नाईंटी पर्सेंट उदक सगळे दर्यान चाललं फक्त दहा पर्सेंट आपल्याकडे उदक उरतं आणि त्याचे आम्ही आसना लक्षच न कालच आम्ही एसंब्लीत सी सीएमच्या मुखानं असे आयकूक येला की वचा ते पावकरण जंगल असा आणि उदक राव कसे सगळे दर्यान व्हावून गेले सो so, जसे उलयता तसे त्या पद्धतीने सरकारने सुद्धा असले एन जी ओज असे संस्था असतात त्यांना सपोर्ट करू जाय त्यांना मार्गदर्शन करूक कारण लागून फाटल्या मांद्रे गावात फाटल्या चार वर्षांतली तळमळ लोकांनी अक्षरशः टँकरां पैसे घालचे पडटाले उदक विकते घेऊचे पडटाले असे पहिली केना घड नासले हे कियाक लागून जातात हे बेकायदेशीर रित्या जसे दोंगर कापणी वर्ष कन्वर्जन झालेले आहात आणि कॉन्क्रीट जंगला झाल्यात उदक उदक सगळे टोटली दर्यात चालले सो अशा आमच्या गावात आम्ही धावणूक संस्था आणि विलेज पंचायत मांद्रे यांच्या जोड पवलात आम्ही पुढे एक आता इनिशिएटीव घेतलेले असा की जसे वॉर्ड असतात वॉर्ड वाईज जे जे डोंगर भागात ते ट्रँचीस मारून जे वॉटर कन्जर्वेशन जे वॉटर पाणी हाडवा पाणी दिरवा ही जी स्कीम तुम्ही ऐकल्या असतात त्या पद्धतीने आम्ही एक गावां सुरवात पुढील धावणूक या संस्थेच्या पुढील वाचचाली खूप खूप शुभेच्छा दिसेच जी स्कुला एकदा जी सपोर्ट करता त्यांचे बी खरंच हा आभारी असतात कारण आमच्या गावचे हे जे भुरगे आहेत सुपुत्र जाण अस ते सबंद गोयभर त्यांचे गोयनच न महाराष्ट्रातच हे उपक्रम आहेत आणि असे मला एक तळमळं की एज अ सरपंच ह्या आत त्यांना कितीतरी एक लहानशी एक भेट एक प्रतिसाद देऊन आणि असंच माझं एक सपोर्ट असतो भविष्यात परतून एकदा त्यांच्या या संस्थेक खूप खूप शुभेच्छा दि्याकडच्या केला त्यांना गरज त्यांनी अवश्य उपचार हा त्यांच्या बरोबर असं द्यव बरं करू आज आमचे पेवल ते काम असं मांद्रे हायस्कुलाचे आमचे सरपंच श्री प्रशांत बाळा नाईक आणि आमचे परिचार सदस्य आणि सगळे हे जे माझे विद्यार्थीच असं मांद्रेकर आणि चेअरमॅन केशव मांद्रेकर आणि माझे सगळे सहकारी सगळे मॅनेजिंग कमिटीचे सदस्य आज हो जो प्रोग्राम आम्ही आमचे सरपंचन केला त्याचा आज वाढदिस असा त्या निमित त्यांच्या हा फेस एक आपल्या वाढदिवसाच्या आपल्या खर्चांचं काम करता त्याबद्दल आमची संस्था ऑनलाईन शिक्षण संस्था आणि मांद्रे असं आम्ही त्यांचे अत्यंत आभारी असतो आणि त्यांच्यानी प्रोत्साहन दिलं त्या काही गोष्टी नवीन घडवू शकतात आणि घडतात ते दृष्टीन आम्ही त्यांचं खास अभिनंदन करतो आणि त्यांच्या वाढदिवसाचे की हार्दिक सगळ्यांची शुभेच्छा आणि याच्या पुढे सुद्धा त्यांच्याकडून एक बरा काम जातलं अशी आम्ही अपेक्षा करतो आणि त्यांना त्यांची वाटचाली आणि परत एकदा शुभेच्छा देऊन आम्ही त्यांचे आभार स्टार्ट नमस्कार आईज आमच्या मध्ये आमचे गावचे सरपंच असा योगायोगान आईज सरांचं पड्डे असा आम्ही आमची फुलूप फॅमिली दूप टीम आज सरां सगळ्यात पहिली त्यांच्या वाढदिवसा खूप खूप शुभेच्छा सगळ्या भरग्यांच्या आम्ही जे मांद्र्या पाणयाचे तसेच झाडं लावपाचे उपक्रम करतात सरकार सरांची तशीच पंचयतीची मदत होते त्याचे खाती खरंच मनापासून त्यांचे आता हायस्कूल मांद्रे हायस्कूलचे शिक्षण संस्थेचे अध्यक्ष तुमचे मित्र केशव मांद्रेकर तसेच माझे पंचवांगडे राजेश मांद्रेकर आरोकर असा माझे मित्र मनोज जोशी असा तसेच जायते हंगाचे पदाधिकारी असा मांद्रे शिक्षण संस्थेतील मांद्रे मांद्रे हायस्कूल हे माझे शिक्षण हे पाचवी ते दहावीपर्यंत आम्ही ह्या शिक्षण संस्थेन घेतला आणि एक अभिमान ह्या स्कुलाबद्दल एक आम्ही इतर गावांना आम्ही जायती सर्वांगीण विकासाची आम्ही गोष्टी करता आणि थोडे केले बी असा एक विचार असो आमच्या मनात एक दोघ हा आणि हंगालो पंच मेंबर हा जे एक एक्स स्टुडंट हंगाल्ले सो आमच्या मनात सदांच विचार असतो की आम्ही एक आमच्या स्कुलाक लागून तरी करचे कित्याक मांद्रे जेन्ना आम्ही पावतात एक आम्ही कितें म्हणटा मांद्रे हायस्कूल आमच्या स्कुलान आमच्या स्कुलात कितें एक्टिविटी जाता आमच्या स्कुलान कितें चल्लां अशें एक गोष्टी जेन्ना आमचे म्हणटा त्यांना आमकां प्रश्न पडलो येता की नदरेज येता मांद्रे हायस्कूल सो so, कित्याक आम्ही मांद्रे हायस्कुला लागून एक टेपर विसरून मांद्रे हास्कुले तर बरे जे इन्फ्रास्ट्रक्चर आणि बरे नवे आमचे अध्यक्ष जन असा पेशव आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही हे जायते हांगा पदाधिकारी आसात एक्सपिरियन्स आसा जे टीचर्स आसा आजून जे शिकला त्यांच्यानी सो थोड़े जे गोष्टी आहात रिगार्डिंग आता हो पेवट्स मला दिसले की ह्या ह्या संस्थेसून हावे शिक्षण घेतलं की एक माझे कर्तव्य या स्कुलात कितीतरी करचे फुल सो हा एक माझ्या स्वता खर्चान असे की एक बरे ब्युटिफिकेशन घालचे सो हा त्यांशुरन्स एक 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 दिलं त्या पद्धतीने आज फाउंडेशन स्टोर साईश कौशिक काँश, कैसुकर यांच्यांनी हे कॉन्ट्रेक्ट घेतला हा मागता त्यांच्याकडे बऱ्या काम कर जेणेकरून किया ही संस्था ही शाळा हे घर कसे आणि हे घर जसे आमचे सिस्टीम शिस्क्री, सिस्टीम दवरता बरे क्लीन आणि नीट दवरता त्याच पद्धतीने हा मागत की सगळ्या ह्या संस्थेचे पदाधिकारी असतात जसे माझे पंच वांगडी राजेश असतात आम्ही ह्या स्कूलाक एक बऱ्या पद्धतीने एक बरे स्कूल असे एक दाखव्या आणि आता नुकतेच हा त्यांच्याकडल्यानं ऐकला की साठ वर्षां पुराय जातात आणि त्यांचे विविध कार्यक्रम असं ऑगस्ट त्यांचे सुरू जातले सो त्यांना हा खूप शुभेच्छा स्कुलाक लागून जे जे कितें जाय पडत त्या गोष्टी हांव त्यांच्या बरोबर असं एज अ गावचा सरपंच ह्या नात्यान आणि अदरवायज एज अ स्टुडंट म्हणून हांव तेंच्या बरोबर आसतलो आणि कसलीय बी विशय विषय असा स्कुला बद्दल तेंच्यांनी अवश्य माझ्याकडे येऊचे हांव तेंच्या बरोबर असं फंडांड फर्नंडीस याच्या वॉर्डात असा ट्रेडिशनल वे असे म्हटले आता वाट म्हणटाले की खूप पुरातन असे आमच्या ग्रामस्थांकडल्यानं ऐकला की हांगा उदक भरताले पावसाच्या दिसांनी खूप त्रास जातालो त्यां आणि ह्या वाड्यावरून त्या वचपाक वचपास ते त्यांचे चू चौथा दिसांनी चतुर्थी दिसांनी आरती आसताले किंवा इतर आणि गोष्टी लावून ते हांगासून या वचप जाताले पण हो जो कलवट असा पण समको टोटली गेल्लो काबार जाल्लो उदक सगळे घरांनी वयर लोकांक हे बारीक सारीक जे गोष्टी असतात जे ट्रेडिशनल वाटो असतात ते प्रत्येक गावांत तुम्ही भायर ऐकता ते सगळे बंद झालेले आहात आणि आज खरंच तोखणाय करता माझ्या पंच मेंबराची जी लोकांचे मनातले जे भावना जे ऐकून घेऊन त्यांच्याने आज जो हो ट्रेडिशनल वे सो तिने ओपन करून आज बऱ्या पद्धतीने ही गेला कलवट जो केला आणि ह्या ग्रामस्थांनी जो साथ देऊन हा मागता सगळ्या माझ्या पंच मेंबरांनी इतर जे भगान जे बाकीचे पंचायती त्यांच्यानी असले जे ट्रेडिशनल वाटो असा ट्रेडिशनल फ्लो ऑफ वॉटर सुद्धा हे त्यांच्यानी मेंटेन करचे कारण आमच्याकडे पंचायत फंड असता पण त्याचा उपयोग बऱ्या पद्धतीने जवंग जाय आम्ही पळतात की घरा फुडल्या लाद्यो बसयतात चक्कर टायल्स बसवतात ह्याच्या काय अर्थ ना हे आम्ही सेकंडरी फर्स्ट जे किती लोकांचे बेजिक असा ते आयज खरोखरच हा पुन्हा एकदा सांगता की आमचं पिंग मिंगाल फर्नांडीस खरोच लोकां लाून हंगा झटा जयत गोष्टी हे केल्ले असा आता हे गोष्टी कोण पळयना की हेचा किंवा उपयोग असा पण तो त्यांनी आमच्या लोक आपल्या लोकलाकडल्या जाणून घेतला आणि आज इथल्या सगळ्यांच्या चेहऱ्यावर जो हासर चे लो, पण मला खरंच बरं दिसले की हा हो पंचायत फंड जो आता पण आम्ही खऱ्या आणि बऱ्या कामां वापरला हा त्याच्याकडे असेच ह्या आईच्या दिसा माझ्या बर्थडे दिस हा मागता देवागडे यांच्याकडल्या अशीच ही कामं ह्या ऑर्डर जाऊची ह्या सगळ्या जे आमचे ग्रामस्थ असतात सांगलेले या बदलामात त्यांचा असंच चेहरा त्यांचा हासर असण पंचायतीन जसे सांगल्या पद्धतीने आता नुकतेच हवे सांगलं पंचायत जी आता लोकांक लागून असा पंचायत लोकांक जाय लोकां करतले आणि जायते आम्ही फाटी इश्यू झाला एक दांडोसवाडा टिल मराठवाडा हे जे ट्रॅडिशनल फ्लो ऑफ वॉटर जो पुरातन पहिलीच्या जे वचपाची वाट असते ती सगळे बंद केल्या रस्त्यार आम्ही पेता असतात जायते जाग्यार उदक साचले हे कियाक लाून हे लक्ष दिवपाची गरज असा तसोच आयज हे काम जर त्यांनी आमच्या मिंगाल बाबान हातीन घेतले लोकांची जी भावना ऐकून घेतली काम हे खरेंच उल्लेखनीय आसा आणि हांव खऱ्या एक्चुली धन्यवाद जाय की आम्ही पंचायत फंड जो जाय आनी तो पंच मेंबरान स्वता सांगूंक जाय की बाबा पण फंड बाबा ह्या हें आणि म्हाका हे पोवून दिसले की पंचायतीचो फंड हे बऱ्या आमी वापरला आणि अशीच कडल्यान बरी कामां जावची आणि हा ग्रामस्थांना हा आश्वासन परतून एकदा पंचायत जी जी आता पंचायत ही दोन हजार बावीसां बसल्या ही अशें असे बारीक सारीक ज्यो गोष्टी असतात ते वेरी इम्पॉर्टंट आसा हे ट्रेडिशनल वांटो बिटो हे मेंटेन करपाची गरज असा फुडें फुले भविष्यात खूप तिसरा त्रास जावपाची गरज असा जाऊ शकता भितर सो परतून एकदा हा शुभेच्छा दिवस मिंगेल बाबा अशीच कामं त्यांनी कंटिन्यू दोरचे माझं सदच साथ असतो त्याचा साथ असा पंचायतीत सो आणि हा ग्रामस्थांना परतून एकदा सांगता की आज माझा बर्थडे असा ट्वेंटी फर्स्ट जुलै आणि सेलिब्रेशनाक हा यश शुटिंग अकाडमी थंसर दौला सांच्या वेळ सगळ्यांना हा आमंत्रण करता दर करूच्या वाढदिवसा निमित्त आज की मधल्या पारंपारिक पायवट असली ते पायवाटी एक कलवट ज्या कलवटाक पावसाच्या दिसांनी पाणी भरत लोकांना खूप त्रास जाय आज लोकल पंच आमच्या मिनल फेनांडीस आणि सरपंच यांच्या इनिशिएटिव्ह ह्या जो कलवट एका रिसर एक पूल बांधलेलो असा आणि एक प्रोजेक्ट हो ह्या आमच्या वर्डान डेव्हलॉप आसा की ही जी वाट पारंपारीक लोकांनी वचपाची बंद केल्ली कारण थंयसर प्रॉब्लेम जाता पाणी भरता म्हणून ती आज लोकांक एक वेवस्थीत घेऊन वचपाक एक आणि कांयच प्रोब्लम जावचो ना जेणे करून जर पाणी लोकांच्या बी वता तेचो प्रोब्लम सगळो सॉल्व जाल्लो आसा त्या खातीर खरोखरच आमचे लोकल पंच त्याचबरोबर सरपंच ह्या दोघांचे खूप खूप मनापासून आभार व्यक्त करता आणि असेच डॅवलॉपमेंट वर्क आमच्या वॉर्डात हाडचे परत एकदां विनंती करता आनी परत एक फावट सगळे ग्रामस्थांच्या वतीन दोगांय सरपंच आणि पंच मेंबर हेचे खूप खूप आभार व्यक्त करता त्याचबरोबर हो, कॉन्ट्रॅक्टर साईश कायसुकर त्यांनी इनिशिएटीव घेऊन विथिन शॉर्ट पिरियड ऑफ टाईम म्हणतात तसे हे काम कंप्लीट करून दिले असं आम्हाला त्याबद्दल त्यांचे सुद्धा आम्ही खूप आभार व्यक्त करतात आताच एक इनोव्हेशन केला हे सेकंड हे ऑलमोस्ट कंप्लीट झाला पहिलेच फाट आम्ही येणा भोवान पैताला की बाबा आणि दाखल आणि त्यांचेकडे बसतालो करचो की आम्ही किरे करी आमच्या वाड्यावर कित्याक मला इतली आयडिया ना की कि सर किती करून पण शाहिशान मला हे गाईड केले फक्त आमचा फेडणेकर सर पी डी सर त्यांची कधी आयडिया घेतालो आणि आमच्या वाड्याक बाबा किरे करचे सो त्यांच्या गायडन्सन हे जितली पण कामं आहात ते नाना म्हटल्यावर मला दिसतं पाच कामं झाली असतील आता माझी आणि तिथून हे एक काम आहात आणि आज बरं दिसता की सरपंच हा बरोबर आज बद्दे दिसा इनॉग्रेशन करता एक वडले एक उगडा सुटतो की दिसा बद्दल इनॉग्रेशन अशा करतं की सरपंच जो आमचा हा तो फुडली कामं करू आता आदार करतो आणि फुडली कामं आमच्या अशीच जाते थँक्यू व्हेरी जा। मच